झाडे लावाल, झाडे लावाल, एकच ध्यास, एकच ध्यास, एकच ध्यास, एकच ध्यास.
क्रीडा मंडळ या आमच्या रविवार पेठेतील मंडळाला यावर्षी 30 वर्ष पूर्ण होत आहे. मंडळानं आजपर्यंत विविध उपक्रम राबवले. मंडळाच्या मार्फत विविध प्रकारचे रोगनिदान शिबिर, रक्तदान शिबिर, अन्नदान, बऱ्याच प्रकारच्या गोष्टी किंवा गोरगरिबांना मदत असू दे, लॉकडाऊनमध्ये घरोघरी जाऊन मंडळातर्फे केलं, भरपूर मदत केली आहे. मोठ्या प्रमाणात साहित्य वाटप अशा प्रकारचे विविध कार्यक्रम केले. यावर्षी मंडळाने पहिल्या मीटिंगमध्ये संकल्प केला की पर्यावरणाचा होणारा ऱ्हास याच्या रोजच्या रोज बघतोय आपण, पावसाचं वाढीव पाऊस, वाढीव ऊन किंवा निसर्गाचा होणारा समतोल ढासळला आहे. त्यामुळे मंडळानं ठरवलं की आपण ह्यावेळेस वेगळा उपक्रम राबवूया आणि त्यानुसार यावर्षी वृक्ष लागवड हे करायचा निर्धार आमच्या मंडळाने केलेला आहे. आमच्या मंडळाची स्थापना 1995 साली झाली. त्यामध्ये आमचे शकील मुलाने असू दे, राजेश महाबळे असू द्या, भाऊ कचरे असू द्या आणि ज्येष्ठ जे आपले होते नितीन जाधव, प्रमोद साळवी, मी स्वतः, अजून बाकीचे इतर आमचे मार्गदर्शक बलभीम शिंगरे असतील किंवा चेअरमन झोरे साहेब असतील आणि आमच्या मंडळाचे सदस्य आपल्या ग्रुपचे इथल्या वृक्ष संवर्धनचे बाळासाहेब गोताड असतील आणि आमचे सर्व मित्रपरिवार, आता नवीन आमचे जे मित्रपरिवार सगळे आमच्या नंतरची पिढी, त्या सर्व यांनी आज ठरवलं की ह्यावेळेस आपण हे करायचं. मंडळाचं भरघोस असणारं काम, सामाजिक काम आमचं चालू आहेच, त्याबरोबर आपण समाजाला अजून काहीतरी देणं लागतो आणि पर्यावरणाला पण देणं लागतो. त्या हिशोबातून आम्ही ह्या ठिकाणी वृक्षारोपणचा आज कार्यक्रम घेतला. आम्हाला वृक्ष संवर्धन कमिटीचं आम्हाला सहकार्य लाभलं, त्यांचं मी धन्यवाद करतो. आणि इथून पुढं होणाऱ्या पर्यावरणाचा ऱ्हास होण्यासाठी आमची आज जशी आमची मदत झाली तशी आम्ही वेळोवेळी करू आणि लावलेली झाडं आज या ठिकाणी झाडे लावलेली आहेत, ते झाडे जगवण्याचा संकल्प आम्ही आज केलेला आहे. प्रत्येक कार्यकर्ता आमच्या इथे येऊन झाडं जगवण्याचा पुरेपूर 100% योगदान देईल एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
उत्सव क्रीडा मंडळ, रविवारपेठ, सातारा. आमच्या मंडळ 1995 साली स्थापन झालं. आज मंडळाला 30 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्ताने आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज इथे अजिंक्यतारा इथे योजला होता. त्या अंतर्गत आम्ही इथं झाडं वृक्षारोपण केलेलं आहे. तसेच ही वृक्ष वर्षभर त्याची काळजी घेऊन त्यांची वाढ घेण्याची जबाबदारी आम्ही घेणार आहोत. तसेच हरित साताऱ्यासाठी वृक्षारोपण सर्वांनीच करावं हा एक संदेश आम्ही या मार्फत मंडळातर्फे देत आहे.
धन्यवाद.
गणेशोत्सव सुरू झाला की आता आपल्या कांठळ्या बसणार आहेत. डीजेचे आवाज, फटाके, म्हणजे बेशिस्त आणि गणेशोत्सव असे एक गालबोट लागले. परंतु काही अपवाद असतात आणि असं अपवाद असणारं एक मंडळ श्री गणेशोत्सव मंडळ रविवार पेठेतलं आणि एकदंत प्रतिष्ठान चॅरिटेबल ट्रस्ट यांचे कार्यकर्ते, खरोखर एक वेगळंच आज आम्हाला फील आलाय की या वर्षाच्या गणेशोत्सवात आपण पाहतोय आवाज खरंच कमी होत चाललाय बरं का डीजेचा, लाऊडस्पीकरचा. पण आज या मंडळाचे कार्यकर्ते इथं आलेत, या डोंगरावर ते वृक्षारोपण करण्यासाठी आलेत. आज यांनी तिथं 30 झाडांचं वृक्षारोपण केलेलं आहे. आणि झाडं तर कुठली, सह्याद्रीमध्ये येणारी बहावा, पळस, खडशिंगी, पुत्रंजीवा, कौशी अशी वेगवेगळ्या प्रकारची दुर्मिळ झाडं त्यांनी आणलेली आहेत की जी डोंगरात जगतात, ज्यांची दरवर्षी काळजी घ्यायची आवश्यकता नाही, फक्त पहिली 2 वर्ष तेही उन्हाळ्यात काळजी घ्यायची. आणि त्यांनी आम्हाला शब्द दिलाय की जेव्हा जेव्हा इथं या झाडांना पाण्याची आवश्यकता असेल तेव्हा हे सर्व कार्यकर्ते पाणी घालायला येणार आहेत. मित्रांनो, या मंडळाला आज 30 वर्ष पूर्ण झालेली आहेत. ऐन तारुण्यातलं हे मंडळ, तारुण्यात माणूस बिघडतो पण यांनी मात्र समाजयोगी कार्यक्रम करायला सुरुवात केलेली आहे. अभिमानाचा क्षण आहे आणि मला असं वाटतं की यापासून बोध घेऊन इतर गणेशोत्सव मंडळ सुद्धा सातारच्या आसपास ज्या टेकड्या आहेत त्या हिरव्यागार करण्याचा संकल्प करतील. म्हणजे तुम्ही आज जी ज्योत पेटवली आहे त्या ज्योतीने ज्योत पेटत जाईल आणि अनेक मंडळं यापासून स्फूर्ती घेतील, यापासून प्रेरणा घेतील. मला तुमच्या सगळ्यांचा अभिमान वाटतो की आज तुम्ही आमच्या हरित साताराशी जोडले गेलेले आहात. तुमचे आभार कसे मानू तेच मला कळत नाही, पण मी तुमच्या ऋणातच राहणं आवडेल मला. तुम्ही आम्हाला अशीच मदत करत राहा. आम्ही या टेकडीवर खालच्या आणि इथं मिळून 3000पेक्षा जास्त झाडं लावलेली आहेत आणि त्यातली 90 ते 95% झाडं जगलेली आहेत. आमच्या पाठीमागे साताऱ्यातील काही चांगल्या शक्ती उभ्या आहेत म्हणून आम्ही हे काम करू शकतोय, पण त्या शक्ती अशा उभ्या आहेत की त्यांचं नाम निर्देश सुद्धा त्यांना करायला नको आहे. अक्षरशः त्यांनी असा हात सोडलेला आहे, आम्ही मागेल तेवढी मदत करतात आणि खरोखर आम्ही त्यांचे फार ऋणी आहोत. तुमचं सहकार्य असंच चालू ठेवा. मंडळाचे सर्व कार्यकर्ते, अध्यक्ष, खजिनदार, सेक्रेटरी आणि प्रत्येक क्रियाशील सभासदाचा मी या प्रसंगी आभार व्यक्त करतो. आणि आता मंडळाचे एक कार्यकर्ते एक दोन शब्द बोलणार आहेत, ते या पर्यावरणासाठी काही भरीव मदत करणार आहेत.
नमस्कार, मी आशुतोष सोमनाथ पाटोळे.
नाव सांगा.
यावर्षी आपल्या मंडळाचं 30वं वर्ष आहे. तर मंडळाला एक संकल्पना 1.5 महिन्यापूर्वी दिलेली की आपण असं काहीतरी नवीन उपक्रम करूया जेणेकरून समाजात आणि बाकीचे जे गणेश मंडळ आहेत साताऱ्यातली त्यांना एक चांगला संदेश जाईल. मग हरित साताऱ्याच्या माध्यमातून आपण आज कार्यक्रम घेतला की आपण 30 वृक्षारोपण करूया असा. तर आपण मंडळाला 30 वर्ष पूर्ण झाली म्हणून आपण आज हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि आपण 30 झाडांसाठी जे खर्च येतोय तो आपण हरित साताऱ्याच्या ग्रुपला आपण देत आहोत. सर ओके.
एकच मिनिट.